शेतकऱ्यांना चोवीस तास वीज द्या, अन्यथा महावितरण कार्यालयात साप सोडू. वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांच्या नेतृत्वात मुख्यमंत्र्यांना निवेदनाद्वारे इशारा. जिल्ह्यातील सदतीस शेतकऱ्यांना पाण्याची रात्रपाळी देताना सर्पदंश झालेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना चोवीस तास वीज द्या, त्यांची विजेची समस्या सोडवा, अन्यथा महावितरण कार्यालयात साप सोडू, असा इशारा वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं मुख्यमंत्री फडणवीस यांना देण्यात आला आहे. वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांच्या नेतृत्वाखाली आज बुधवारी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चोवीस तास वीज देण्याची मागणी केली आहे. आज वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येत जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री फडणवीस यांना निवेदन दिले. त्यात ही आग्रही मागणी करण्यात आली आहे. ग्रामीण भागातील विजेच्या प्रश्नाकडे कुणीही गंभीरपणे पाहत नसून शेतकऱ्यांची समस्या सोडवा, अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने संपूर्ण कार्यकर्ते या ठिकाणी आलो होतो. आमचं निवेदन असं एकच आहे वंचित बहुजन आघाडीचं की आता मोठ्या प्रमाणात या जालना जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी पाऊस झालेला आहे आणि त्याच्यामुळे शेतकऱ्याचे शंभर टक्के या ठिकाणी नुकसान झालेले आहे. पण राहिले सुले जर शेतकऱ्याचे आता जे राहिलेले माल जे असतील तर त्या मालाचे पाणी भरण्यासाठी लोक शेतामध्ये जात असतात आणि या लाईट एम एस सी बीचे जे लाईटचा जे त्रास आहे शेतकऱ्याला त्या त्रासच्या विरोधामध्ये आम्ही आज जिल्हाधिकारी मार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आम्ही निवेदन देणार आहे की चोवीस तास शेतकऱ्याला लाईट उपलब्ध करून द्यावा ग्रामीण भागामध्ये. शहरा भागाचा आमदार खासदाराने प्रश्न या ठिकाणी मांडलेला आहे, पण ग्रामीण भागाचा कोणी प्रश्न मांडत नाही आणि ग्रामीण भागामध्ये लाईटीचा एवढा त्रास आहे की लहान लहान लेकरांचा त्रास आहे. शेतकरी जे शेतीतले लोक आहे शेतात पाणी भरायला जर गेले आठ तास लाईट असते शेतकऱ्याला आणि बाकीचा गॅप असतो, तर आठ तासामध्ये लाईट कमीत कमी वीस ते पंचवीस बार लाईट जाते. शेतकऱ्याचे जे ग्रामीण भागाचे ग्रुप आहे त्या ग्रुपवर शेतकरी रात्र रात्र रात्रभर रात्रभर झोपत नाही. आली लाईट एक म्हणलं फीस आला की लगेच उठला शेतकरी की लेकरा बाजून उठून ते जातो, अंधार पाहत नाही, पाऊस पाहत नाही, पाणी पाहत नाही, इच्छुक पाहत नाही, साप पाहत नाही. म्हणजे त्याला आतापर्यंत या जिल्ह्यामध्ये आम्ही आता जिल्हा रुग्णालयामधून माहिती घेतलेली आहे की सदोतीस सदुसष्ट शेतकऱ्याला या ठिकाणी सर्प चावलेले आहे. त्यापैकी चौदा शेतकरी या ठिकाणी मरण पावलेले आहे, बाकीचे शेतकरी हे उपचार घेऊन घरी गेलेले आहे. आता मला सांगा, हे जे महावितरण आहे आणि इथल्या जे जिल्हा प्रशासक आहे याचा सर्वप्रथम आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निषेध करतो. इथला आमदार खासदार कोणी त्या शेतकऱ्याच्या प्रश्नावर बोलत नाही, शहरात भोवती अवतीभोवती त्यांचं ध्यान आहे. आमचं एकच म्हणणं आहे की बाबा इथल्या महावितरण कार्यालयाला ताबडतोब तुम्ही चोवीस तास लाईट चालू करा, अन्यथा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही येणाऱ्या आठ दिवसामध्ये आपल्या कार्यालयामध्ये जे इथलं महावितरण कार्यालय आहे त्याच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याच्या कॅबिनमध्ये आम्ही घुसून त्या ठिकाणी सर्प सोडणार आहे.